नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका गेल्या 2 वर्ष लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. ही मालिका TRPच्या यादीत अव्वलस्थानी असून या मालिकेतील कलाकारसुद्धा चर्चेत असतात. पण तुम्हाला माहिती आहे का, या मालिकेतील एका अभिनेत्रीला चॅनलने तडकाफडकी दुसऱ्या मालिकेतून काढलं होतं. याबद्दल स्वतः अभिनेत्रीने सांगितलं आहे. ही अभिनेत्री प्रियंका तेंडोलकर असून तिनं ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रियाची भूमिका साकारली आहे. प्रियंकाने एका मुलाखतीत तिला काढून टाकलेल्या मालिकेबद्दल विचारलं. प्रियंकाला स्टार प्रवाह वाहिनीवरील साथ दे तू मला या मालिकेतून काढून टाकण्यात आलेलं. याबद्दल बोलताना प्रियंका म्हणाली की, जेव्हा एका खूप सुंदर चॅनलवर, जे चॅनल चांगलं चालू आहे, त्या चॅनलवर एका मालिकेत तुम्हाला लीड रोल मिळतो आणि त्यानंतर कट टू तुम्हाला अचानक सांगितलं जातं की उद्यापासून येऊ नका, तर अर्थात त्रास होतो. ती मालिका गेली तेव्हा मी मूव्ह ऑन पण केलं. म्हटलं त्यांचा कॉल आहे, त्यांचे पैसे आहेत. मी माझ्यापरीने चांगलं काम केलं होतं, पण आपण ह्यापलीकडे काय करू शकतो? पुढे प्रियंका म्हणालेली की, मला ह्याचं वाईट वाटत आलं की माझ्या आई-बाबांना खूप सहन करावं लागलं. त्यांना मला रडताना बघावं लागलं. नातेवाईक पण विचारायचे. त्यामुळे माझ्या आई-वडिलांना खूप त्रास झाला. याचं मला वाईट वाटतं. माझे आई-बाबा माझ्या पाठीशी कायम उभे राहिले. ठरलं तर मग या मालिकेबद्दल बोलताना प्रियंका म्हणालेली की, पण लकीली आज मी त्याच चॅनलवर काम करते आणि जेव्हा मालिकेचा रीडिंगचा दिवस होता तेव्हा आमच्या चॅनलच्या मॅम आहेत त्या मला भेटलेल्या, तेव्हा मला खूप बरं वाटलं. म्हणूनच मी स्टार प्रवाह वाहिनीचे आभार मानू इच्छिते, कारण तुम्ही मला पुन्हा एकदा संधी दिलीत. तेव्हापेक्षा आता जास्त मला प्रेम मिळतंय आणि मी कायमच ह्या क्षेत्रात राहीन.